Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
Nanded जिल्ह्यातील सारखणी या ठिकाणी सोना गार्डन या ठिकाणी 2 एप्रिल रोजी ज्येष्ठ साहित्यिक बापू भीमनीपुत्र मोहन गणूजी नायक यांचा 74वा जन्मदिवस गोरमाटी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात आला.
देशात 15 कोटींच्या जवळपास विखुरलेल्या गोरमाटी बंजारा लोकगणांची वैशिष्ट्यपूर्ण धाटी आणि बोलीभाषा जतन आणि संवर्धन करण्याचे महत्त्वाचे कार्य बापू भीमनीपुत्र मागील अनेक वर्षांपासून करत आहेत. त्यांच्याच प्रेरणेने कित्येक कवी, लेखक गोरमाटी भाषेत लिहिते झाले आहेत. त्यामुळे अलीकडच्या काळात या भाषेत देखील विपुल ग्रंथसंपदा निर्माण झाली आहे. आदिम गणाची भाषा म्हणून मराठी, हिंदी, संस्कृत सारख्या भाषांना समृद्ध करण्यात गोरमाटी भाषेचा सिंहाचा वाटा आहे. ही भाषा टिकली पाहिजे, तिला भाषिक दर्जा मिळाला पाहिजे, यासाठी बापू भीमनीपुत्र अविरतपणे काम करत आहेत. त्यांच्या या महान कार्याची दखल घेत गोरगणातील साहित्यिकांनी मागील 6 वर्षांपासून त्यांचा जन्मदिवस हा गोरमाटी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. दिनांक 2 एप्रिल रोजी झालेल्या ऐतिहासिक कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक गणेश चव्हाण, नागपूर, उद्घाटक प्रदीप नायक, स्वागताध्यक्ष बंडूसिंग नायक, प्रमुख उपस्थिती भटके विमुक्त संघर्ष समितीचे संयोजक मोहन चव्हाण, शिक्षण मंडळाचे निवृत्त सहसचिव श्रीराम चव्हाण, TN Chavan, Ashok Pawar, Moreshwar Rathod, Sudhakar Jadhav, engineer Gopal Chavan, ज्येष्ठ कवी ND Rathod, Shravan Rathod यांची उपस्थिती होती. या प्रसंगी सत्कार मूर्ती बापू भीमनीपुत्र मोहन गणूजी नायक यांचा सपत्नीक सारखणी आणि हीर नायक तांड्याचे नायक आणि कारभारी यांच्या हस्ते सन्मानपत्र, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी 12 पुस्तकांचे प्रकाशन संपन्न झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी सुरेश राठोड आणि प्रास्ताविक प्राध्यापक रवींद्र राठोड, आभार वसंत राठोड यांनी केले. या कार्यक्रमाअंतर्गत कवी संमेलन संपन्न झाले. प्रसिद्ध गीतकार कवी अरुण पवार हे अध्यक्ष तर प्रसिद्ध कवी शंकर राठोड यांनी बहारदार सूत्रसंचालन केले. यावेळी जवळपास 20 कवींनी आपल्या वैशिष्ट्यपूर्ण कविता सादर केल्या.
के लके कोण ये गौरव देनेरो गुरुत्व मध्य से शब्द सैनिक से वाचक आणि से याडी भाषा हियाती इंदर वेटा पर आवच मग फक्त माध्यम या गोरमाटी भाषा गौरव भाषा गौरव एक नाकारे हुए एक भाषा रो गोरमाटी गण समाज अस्मिता आणि अस्तित्व कतो बापदादा भाषा हिमाणी આપણે सारखणी कडीच येरो एक बुलंद आवाज या गोरमाटी भाषे क्रांती रो ई हुंकारो गोरमाटी भाषा सवारे उज्ज्वल भविष्य एक नांदीच गोरमाटी भाषे क्रांती एक नव पपळीच नाना भाषाच्या भारत ही भारतीय एक पेनेबाज ओळखचं भाषिक आणि सांस्कृतिक विविधता ही भारतीय एक देखणा सौंदर्याचं गोरमाटी भाषा आणि वाङ्मयीन गोर धाटी मरगी तो भारतीय सौंदर्याने बट्टो लागे सोया रेवाळो छेनी ही भाषा विज्ञान केणचं से भारतीय भाषा आणि से धाटीन सोबत लेन આપણે આપણે याडी भाषावर ठाट जीवतो काढेच ही आपण घटनात्मक हक्काचं.
प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.